चला, आज नाश्ता बनवते. नाश्ता भाजी राहिलेली.
आराध्या, आराधू.
नाश्त्याला पोहे बनवते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पोहे घेते, घालते. तुमचा काय नाश्ता आज? मी दररोज नाही बनवत, कधीतरी बनवत राहते. पोहे घेतले. थोडेसे शेंगदाणे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोण कोण आलंय? पोहे बनवते आज मस्त गरम गरम नाश्त्याला या.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
जय जय श्रीराम.
झालाय का तुमचा नाश्ता? चहा पाणी झाले का? आम्ही डायरेक्ट नाश्ता बनवून करते मी, म्हणजे चहा नाही बनवत. चहा कुणीच नाही घेत, माझ्या मुली पण नाही घेत, मी नाही घेत, मिस्टर पण नाही घेत. डायरेक्ट नाश्ता बनवते.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ. मिस्टर
आराध्या, चला. तो ब्रश आहे का गाडी? हे बघ.
श्री स्वामी समर्थ. भरपूर जण आले. झाला काय नाश्ता?
मग आहे का?
झाला का सर्वांचा नाश्ता बनवून झाला का? मी बनवते या. Good morning.
Ajay Patil good morning म्हणतात ते. अजय भाऊ, कुठून आहात तुम्ही?
कुठून बघतात तुम्ही?
Ravi Deshmane good morning. Good morning भाऊ, जय शिवराय.
जय श्रीराज.
झाला का तुमचा चहा? दादा भाऊ, झाला का तुमचा चहा? झाला का तुमचा चहा? मी चहा नाही बनवत, डायरेक्ट नाश्त्याला बनवते. मला याच्यात थोडं पाणी घालून देतं का? शेंगदाणे मी टाकते परतायला, पोहे बनवते. झाला का तुमचा चहा? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. चहा झालाय का तुमचा? भाजी पण बनवायची मला. दोन्ही साईडला कढाई ठेवली मी. एक साईडला नाश्ता बनवते, एक साईडला भाजी बनवते. सकाळची डब्याची घाई असते जरा, मुलींचे डबे, मिस्टरांचे डबे, त्यांना दोघांना पण म्हणजे तिघांना पण जायचं असतं.
गुड मॉर्निंग स्टायलिश सचिन, शुभ प्रभात भाऊ, शुभ प्रभात.
Good morning.
रवी, नाश्ता बनवता का?
हो, नाश्ता बनवते. या नाश्त्याला. तुम्ही काय बनवलं नाश्त्याला?
उदय भाऊ, उदय शेट्टे, हाय उदय भाऊ, नमस्कार. संजू कुमार बिराजदार, हाय डिअर, धन्यवाद भाऊ. उदय भाऊ म्हणतात good morning.
Good morning.
Nasir Patel, good morning.
कुठं आहात तुम्ही? कुठनं बघतात तुम्ही? आज भरपूर जण नवीन नवीन वाटतात मला.
रवी भाऊ, पोहे बनवणार मी आज.
हो का? तुम्ही पण पोहे बनवणार का? मी पण पोहे बनवते. शक्यतो इकडं आपल्या महाराष्ट्रासारखे पोहे नाही भेटत.
नासिर पटेल भाऊ म्हणतात मुंबईहून का?
नाही नाही.
नाही नाही, ते मुंबईवरून आहेत.
हो का? हो.
आम्ही कर्नाटकवरून आहे. आम्ही ऍक्च्युली पुण्याचेच आहे, तालुका जुन्नर तालुका, पण माझा जॉब इकडे असल्यामुळे आम्ही इकडेच असतो. सगळ्यांना जय शिवराय.
बाय.
लाईव्ह आल्याबद्दल. रवी भाऊ, I am Latur, धन्यवाद भाऊ. रवी भाऊ लातूरचे आहेत.
हो का? खूप छान.
उदय भाऊ शहापूरचे आहेत, धन्यवाद भाऊ. आमचं कॉमेडी चॅनल आहे.
जरा कॉमेडी व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ असतात. बघतात का तुम्ही? कसे वाटतात तुम्हाला?
लाईक करा.
नितीन पाटील बाई भाऊ म्हणतात रावेर हो का भाऊ, धन्यवाद. रवी भाऊनी लाईक केलं, धन्यवाद भाऊ. राणी जाधव छान. राणीताई आपण कुठून आहात? Navnath Bejakar good morning, good morning Navnath भाऊ.
Good morning.
आज खूप नवीन नवीन लोक आलेले आहेत.
भरपूर जण आलाय. कसा वाटतोय तुम्हाला आमचा व्हिडिओ?
वैजयंत वाडेकर रत्नागिरी, धन्यवाद भाऊ.
हो, खूप छान. आम्हाला लागतं जाते मी इकडनं कर्नाटकवरून.
आम्ही जाताना रत्नागिरी लागते भाऊ आम्हाला. उदय भाऊ म्हणतात खूपच छान.
तिकडं खूप मोठा स्टॉप होतो आम्ही.
वैजयंत भाऊ हापूस आंबे आलेत का भाऊ? हापूस आंबे आलेत? तुषार भाऊ हाय. हनुमान साळुंके नाश्ता खायला येऊ का?
हो, या या.
हनुमान भाऊ या, नमस्कार तुम्हाला लाईव्ह आल्याबद्दल.
पण इकडला नाही, आपल्या महाराष्ट्राचाच नाश्ता बनवते, पोहे बनवते मी. इकडला नाश्ता फेमस म्हणजे इडली, सांबार, डोसे, उत्तप्पा.
राणीताई म्हणतात Rani Jadhav Akluj good morning. Good morning ताई.
good morning ताई.
ताई तुमचा पण चॅनल आहे का राणीताई? रवी देशमुख छान आहेत व्हिडिओ, धन्यवाद रवी भाऊ, असाच तुमचा सपोर्ट राहू द्या.
सपोर्ट.
हनुमान भाऊ म्हणतात ते कांदा पोहे. हो भाऊ कांदा पोहे.
हो, कांदा पोहे. आणि मी कांदा कापताना एक टिप सांगते तुम्हाला, ज्यांना म्हणजे डोळ्यातून पाणी वगैरे येतं का, आपण कांदा कापला तर मी सगळं टाकून दिलं कचरा, जे वरचं साल असतं ना आपण काढतो बघा कांद्याचं, एक मिनिट दाखवते. हे जे असतं ना कांद्याचं, ते डोक्यावर ठेवलं ना लेडीज लोकांनी, म्हणजे जेंट्स वगैरे, तर डोळ्यातून पाणी कधीच येत नाही. म्हणजे कापताना कांदा, ते एक टिप आहे.
उदय भाऊ म्हणतात तुम्ही कुठल्या गावाचे आहात? भाऊ आम्ही पुणेकर आहे, आमचा जुन्नर तालुका आहे, पण आम्ही इकडं असतो, कर्नाटकला असतो.
जुन्नर तालुक्यांचा.
राजश्री ताई तुषार भाऊ नमस्कार. त्रिशा फॅमिली लोक गुड मॉर्निंग ताई.
Good morning.
झोपेतून उठलो आणि मोबाईल घेतला आहात, तुमचा लाईव्ह दिसला.
एवढ्या लेट?
म्हणजे सकाळी सकाळी आमचं दर्शन झालं काही गाववाल्यांचं. धन्यवाद ताई दादा.
मी बीडकर. हो का?
नासिर भाऊ म्हणतात मी जुन्नरकर. हो का भाऊ, आम्ही पण जुन्नरचेच.
बीडकर का?
हनुमान भाऊ म्हणतात मी बीडकर, धन्यवाद भाऊ. रवी भाऊ काय म्हणतात पुणेकर खूप स्मार्ट असतात. हो का, धन्यवाद भाऊ. असं काही नाहीये.
सर्व
नासिर भाऊ म्हणतात बाय. हो धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल भाऊ. त्रिशा फॅमिली लोक हो. Vaijayant Wadekar good morning, good morning भाऊ. अरुण जाधव पण आलेले आहेत. अरुण भाऊ आपण कुठून आहात? Good morning.
मी वाटाण्याची भाजी बनवते, म्हणजे आम्हाला जास्त तिखट लागत नाही म्हणून मी जरा फिक्या मिरच्या वाटे घालते.
पटपट पटपट लाईक करा सर्वांनी आणि सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
फिक्या मिरच्या घातल्या काय होतं, तिखट नाही होत, पण कलर व्यवस्थित येतो भाजीला, म्हणजे लाल कलर येतो.
असाच सपोर्ट करा. एकीकडं डब्याची तयारी चालू आहे, एकीकडे नाश्त्याची तयारी चालू आहे.
अरुण भाऊ म्हणतात संभाजीनगर. भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद, खूप लावून बघतात.
जय शिवराय. रवी देशमाने भाऊ म्हणतात पुणेकर स्वभावाने छान असतात, छान बोलतात. हो भाऊ धन्यवाद.
हो, Thank you तारीफ केल्याबद्दल.
<laughs> अशीच प्रशंसा करत राहा, आमचे चॅनल पाहत राहा. त्रिशा ताई म्हणतात आज नाश्त्याला काय आहे?
पोहे पोहे आज इकडल्या नाही, आपल्या महाराष्ट्रातला नाश्ता आहे.
आज आपल्या गावाकडचा नाश्ता आहे, फेवरेट पोहे, कांदा पोहे.
आणि त्रिशाताई, तुमच्या भावाला इकडले नाश्ते जास्त आवडत नाही, म्हणजे इडली डोसा वगैरे आवडत नाही त्यांना. पोहे डेली दिले तरी त्यांना आवडतात. मुलींना डोसे, इडली, उत्तप्पा ते डेली दिले तर मुलींना आवडतं.
राजश्री ताई म्हणतात आम्ही पण केलेला एक, धन्यवाद ताई. वरचा मॅच वाचा दादा. गुड मॉर्निंग ताई. हा वाचलाय, तुमचे सगळे मेसेज वाचलेत. हो.
गुड मॉर्निंग. हे बघ, तिची तयारी झाली, केस विंचरायचंय मागू.
आज काय बनवले? आज पोहे बनवले. आम्ही पण लाईक केलं, धन्यवाद दादा ताई. रवी भाऊ म्हणतात तुम्ही तुमच्या लाईफ मध्ये असंच हॅपी राहा. रवी भाऊ धन्यवाद.
आणि आम्ही हॅपीच राहतो. कोणाची म्हणजे बाहेरच असं काय कमेंट केले तर त्याचं टेन्शन जास्त घेत नाही. आम्ही आमच्या फॅमिलीच म्हणजे हे करत राहतो आणि हॅपी राहतो.
रवी भाऊ जीवनामध्ये सुख येऊन जर आनंद.
सॉरी.
उदय शेट्टे भाऊ म्हणतात दीदीचं नाव काय?
अनुष्का.
अनुष्का.
छोटे माझ्या
अनुष्का.
मुलगी होती ती.
अनुष्का. अनुष्का आहे तिचं नाव. राजश्रीताई म्हणतात सकाळी 8 वाजता व्हिडिओ अपलोड होणार आहे सेलिब्रेशनचे, लाईक शेअर करा
हो, उद्याचा ना? हो हो, उद्या याचा
होईल तेवढे. नक्की नक्की.
याचा ना म्हणून. हो, आम्ही रात्री बघितलं आमच्या बाय.
आज नाही, आज नाही सेलिब्रेशनचा आज.
हो, उद्या. हो का? तो मला नाही, मला वाटलं उद्याचा तो तुमचा सकाळचा.
वैजयंती वाडेकर म्हणतात माझे काका पण पुण्याला राहतात. हो का ताई? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा, कॉमेडी चॅनल आहे आमचं. आज होणार आहे 8 वाजता सकाळी. हो हो, आम्ही पाहूया. 8 तर वाजलेलेच आहेत. पाहतो आम्ही आणि शेअर पण करतो.
कोथिंबीर कशी आहे गावाला? मी आणली 10 रुपयाची 50 ग्रॅम.
5 तोळा कोथिंबीर घेऊन आले मी आज सकाळी सकाळी.
10 रुपयाची 50 ग्रॅम कोथिंबीर.
सकाळी सकाळी 50
तुषार भाऊ पहा, 10 रुपयाची 50 ग्रॅम.
50 ग्राम म्हणजे 5 तोळा ना हो?
हाच मेसेज केला होता वरती. हो का भाऊ, धन्यवाद. आम्ही पाहू तुमचा व्हिडिओ आणि शेअर पण करू. रवी भाऊ म्हणतात लाईफ मध्ये असंच पाहिजे, सर्व हॅप्पी राहणे, छान बोलणे, प्रत्येक दिवस हॅप्पी फिलिंग राहणे.
एक मिनिट, एक मिनिट.
हो रवी भाऊ, तुमचे विचार पण आमच्या विचारांसारखेच आहेत. खूप छान विचार आहेत तुमचे. आणि जीवनामध्ये आम्हाला पण सुखी राहायला आवडतं. जीवनामध्ये जर येऊन आपण जर जीवन एकदाच असतं, जीवनामध्ये येऊन जर आपण दुःखी राहिलं तर जीवनाचा काय अर्थ होत नाही भाऊ. वैजयंती वाडेकर ताईंना हसू येतंय कोथिंबिरीचे भाव ऐकून. त्रिशा ताईंना पण हसू येतंय कोथिंबिरीचे भाव ऐकून.
हो का? कोथिंबीरची नाही, इकडे सर्वच
ही आमची मुलगी आहे. बाळा तुझं नाव सांग.
Anushka. My name is Anushka.
कुठल्या क्लासमध्ये आहे सांग.
I am in second B. My school name is Bethany English Medium School, Bajpe.
okay okay, bus bus bus.
त्यांना विचार सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला का.
All our breakfast finished.
Second स्टँडर्डला आहे अनुष्का, आमची मुलगी आहे.
तिला जवळजवळ म्हणजे इंग्लिश, मराठी, हिंदी.
राजश्री ताई म्हणतात दादा तुमचा काय काम चालू आहे? काही नाही ताई, ब्रश करायचंय, आंघोळीला जायचंय. तुमची लव्ह स्टोरी बद्दल सांगा थोडस, कसं काय झालं ते.
हो तर
नाईटच्या लाईव्हला सांगू आम्ही.
आता जरा मी बिझी येते, त्यांना आंघोळीला जायचंय.
सकाळी सकाळी हॅलो बेटा, खूप छान. रवी अंकल तुला खूप छान म्हणतात,
Thank you.
Thank you म्हण.
Thank you.
Uday Shette very good girl, very good girl म्हणतात ते.
ऍक्च्युअली तिला म्हणजे हिंदी, मराठी आणि कन्नडा, तुळू या भाषेत ती आरामशीर बोलते.
बोल त्यांच्याशी इंग्लिश मध्ये बोल.
5-6 भाषा बोलून.
त्रिशा फॅमिली लोक ओके चालेल. बोल कसे काय तुम्ही सगळे विचार.
How are you?
आम्ही जिथे राहतो तिथं कन्नडा जास्त चालते, म्हणजे त्यांना स्कूलमध्ये कन्नडा शिकवलं जातं आणि तुळू ही लँग्वेज इकडली बोलण्याची, ती व्यवस्थित बोलून जाते. ती आम्हाला नाही कळत, ती बोलते.
चालतंय तर सर्वांना धन्यवाद. जय शिवराय, जय श्री स्वामी Samarth.
See, I am read the book.
तुम्ही जा.
Rajshri ताई म्हणतात खूप छान मुलगी आहे, धन्यवाद ताई. कांदा बोलायला सांगा तिला, कन्नडा बोलायला सांगा थोडस. बाळा सांग कन्नडामध्ये बोल त्यांच्याशी.
कन्नडामध्ये विचारलं, नाश्ता झाला कन्नडा बोल, विचार, नाश्ता झाला का, जेवणात काय बनवलं विचार.
ते ते खाली ठेव. तुम्ही कसे आहेत विचार त्यांना.
सांग पटकन.
ತಿಂಡಿಗೆ ಏನಿದ್ದು ಇವತ್ತು?
ती विचारती तुमचा नाश्ता झाला का? अजून बोल. ओके बा, ओके ताई भाऊ, नंतर लाईक कधी? नंतर लाईव्ह एक 2 वाजता असते आणि एक संध्याकाळी दोघांची असते 7:30 वाजता. 2 वाजता पण लाईव्हला या आणि संध्याकाळी 7:30 वाजता पण या भाऊ, रवी भाऊ. बोल ना, बोल ना, कन्नडामध्ये बोल. हा बरं, तुळूमध्ये बोल. बोल पटपट बोल, त्याला ऐकव. बोल पटकन, त्याला जायचं यावर.
त्यांना जायचंय, नाश्ता करायचंय, नाश्ता करायचंय मग त्यांना.
ಈರ್ ದಾದ ಮಲ್ಪುನು? ಈರ್ನ ಪುದರ್ ಎಂಚ?
ते तोंडावरच खाली घे. हा, बोल पटकन अजून.
तिने काय विचारलं,
ತಿಂಡಿ ಆಂಡ?
तुमचा नाश्ता झाला का, तुम्ही कुठं आहे, काय नाश्ता केला, ती विचारते. म्हणजे आम्हाला कळतंय पण बोलता येत नाही आम्हाला.
ಈರ್ ಒಲ್ತದ್ದು?
उदय उदय अंकल तुला म्हणतात I am fine. Thank you.
Thank you.
Please like, share, subscribe.
Please like my channel and subscribe.
चला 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 आंघोळीला चला, बस झालं. त्रिशाताई बस, ओके बस, आम्हाला समजायला काय बोलतायत. तू म्हणत होती ना राजश्रीताई कोणती आहे? अवख्या राजश्रीताई आहेत. रात्री मुलगी विचारित होती राजश्रीताई कोणती आहे आपले गाववाले. त्यांना समजत नाही तुझी भाषा, बस झाले बोलतात. रवी भाऊ, मी नवीन आहे, तुमचे व्हिडिओ छान आहेत, तुमचे सर्व व्हिडिओ पाहत असतो मी.
हे बघितले.
धन्यवाद रवी भाऊ, असा सपोर्ट करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आमचं. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद
शेवटपर्यंत तुम्ही आहात. रवी भाऊ हो, लाईक केलं मी, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
त्रिशाताई म्हणतात छान बोलते, ती तिला पण घ्या लाईव्ह मध्ये. हो ताई, आता काय आहे, त्यांची 2 दिवसानंतर परीक्षा चालू होणार आहे, त्याच्यासाठी त्यांना थोडं दूरच ठेवलेलं आहे. नंतर परीक्षा झाल्यानंतर मग घेणार आहे लाईव्हला. त्यांचे थोडा कॉमेडी व्हिडिओ पण बनवायचे, तिला आवड आहे, पण आम्हीच सध्या घेत नाही तिला. चला चला
चला, तिचं झाले, तिचेच राहिले.
ओके, अभ्यास करू द्या मग. हो हो, आता तिला स्कूलमध्ये जायचंय.
हो,
बाय कर सगळ्यांना.
तिची तयारी करायची तिची.
बाय.
चला.
एक मिनिट.
मुली 8:30 वाजता जात राहत्या.
बंद करताना म्हणा 2 वाजता शाळेला ये म्हणून. बाळा, तू इकडे ये, तू नको जाऊ.
तू काय? हो, त्यांची तयारी करायची आहे. थांब ना, अजून आहे ना, अर्धा तास आहे.
माऊली जगाची, विठ्ठला
8:30 वाजता त्यांना जावं लागतं. म्हणजे कधी मी नेऊन घालते, कधी त्यांचे माझे मामा असते तर म्हणजे ते घेऊन जातात कधी.
माऊली जगाची, पाऊल तू माऊलीचा मूर्ती विठ्ठलाची,
तुम्ही काय घेणार कधी अजून?
विठ्ठला.
हो, कर करा पटकन तुम्ही आंघोळ.
तुम्हारो हीच कलर है.
थोडी भाजी करपायला घेतो आम्ही, म्हणजे करपली नाही, मसाला टाकलेला भाजून घेते. काय आज मावशी ते गेले शिर्डीला.
कोणते मावशी ते?
प्रज्वल दादा
कुठं?
शिर्डीला गेलेत का? पोहोचलेत का तुम्ही शिर्डीला?
कोणती शिर्डी? कोणती शिर्डी?
शिर्डी, साईबाबाची शिर्डी.
तिथं गेले का? मला नाही आलं.
तुला नाही नेलं म्हणजे त्यांची पालखी गेली गावावरून. माझी बहीण आणि माझी बहीण सांगते आम्ही शिर्डीला आलोय, म्हणजे ते शिर्डीला त्यांच्या गावावरून पालखी गेले तेव्हा ते आज शिर्डीला गेले वाटतं. बाळ जास्त हे नको. चला तर मग पुन्हा भेटूया
2 वाजता.
2 वाजता. अहो
काय?
एकदा त्यांना.
रवी भाऊ म्हणतात युट्यूब वरती खूप व्हिडिओ असतात पण असे छान छान व्हिडिओ पाहायला नाही.
काय
धन्यवाद भाऊ.
असं टाकलं ते असं
रवी भाऊ, ताई साईबाबांना माझा नमस्कार सांगा. हो नक्कीच नक्कीच.
म्हणजे असं हे <coughs> वाफ अशी झाली.
पाच पट.
तिखट वाटतं.
चालतंय तर मग भेटूया पुन्हा 2च्या लाईव्हला. धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल.
धन्यवाद, नमस्कार. सर्वांचे मनापासून स्वागत. धन्यवाद मनापासून.
असाच सपोर्ट करत राहा.
सपोर्ट करत राहा. आणि खूप छान वाटलं आज. भरपूर जण लाईव्ह आलेले.
रवी भाऊ, तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुम्ही शेवटपर्यंत आमची लाईव्ह अटेंड केली. असा सपोर्ट करत राहा आणि दुपारी पुन्हा 2 वाजता लाईव्हला या.
मला मुलींचे केस वगैरे विचारायचे झालं, त्यांना पण नाश्ता द्यायचाय. या तुम्ही पण नाश्ता करायला. पोहे पण झाले.